छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभेचे आमदार प्रदीपजी जयस्वाल यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 भीमनगर भावसिंगपुरा छत्रपती संभाजीनगर येथील शिवसेनेचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट बाबा तायडे यांच्या व मित्रमंडळाच्या वतीने दिनांक ऑक्टोबर 30 रोजी हमखास मैदानासमोरील कॅन्सर हॉस्पिटल येथे रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना फळांचे वाटप आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. याप्रसंगी आमदार प्रदीप जयस्वाल म्हणाले की छत्रपती संभाजीनगरमधील कॅन्सर हॉस्पिटल हे संपूर्ण मराठवाड्यात तसेच राज्यात प्रसिद्ध आहे. मुंबईतील टाटा हॉस्पिटलनंतर छत्रपती संभाजीनगर येथील कॅन्सर हॉस्पिटलचे नाव सर्व प्रचलित आहे. येथे मिळणारे उपचारही उत्तम पद्धतीचे आहे. येथील डॉक्टरचे योगदानही महत्त्वपूर्ण आहे, असे आमदार प्रदीप जयस्वाल यांनी सांगितले.
रुग्णांसाठी त्यांनी या ठिकाणी फार मोठा कार्यक्रम ठेवला. मी बाबा तायडे त्यांच्या सर्व ग्रुपचा मनापासून धन्यवाद करतो आणि मला अभिमान आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये टाटानंतर कोणाचा कॅन्सरमध्ये चांगलं हॉस्पिटलचं काम होत असेल तर आपल्या त्या छत्रपती संभाजीनगरच्याच कॅन्सर हॉस्पिटलमध्ये चांगलं काम होतं.
तसेच ॲडव्होकेट बाबा तायडे यांच्या कामाचेही कौतुक केले. फळवाटप प्रसंगी सुभेदार शेषराव आरग दादा, सुभेदार मेजर शिवाजीराव गोबले दादा, सुभेदार सुभाष दादा कदम, हवालदार राजूभाऊ जोगदंडे, रतनदादा सुरडकर, राजूभाऊ जाधव, धम्माभाऊ सुरासे, ओमकार चक्रे, धर्मानंद जाधव आदी उपस्थित होते.
मी गायकवाड साहेब त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतो की एक चांगलं काम आपण या ठिकाणी करताय. आपण सांगा, आपल्याला ज्या ज्या प्रॉब्लेम येत असतील, मग औषधाचे असो कशाचे असो, कारण शेवटी आपलं कर्तव्य एक दुसऱ्याला मदत करणं आणि ते मदत करण्यासाठी आपण लगेच आपल्या या कॅन्सर हॉस्पिटलला लागल 100% त्या ठिकाणी आम्ही सर्व मदत करू. आज मी सर्वांच्या वतीने मी बाबा तायडे त्यांच्या सर्व ग्रुपचा मनापासून धन्यवाद मानतो. त्याबरोबर आमच्या या सर्व डॉक्टरांचा सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो, कारण एक चांगलं काम महाराष्ट्रामध्ये कधी टाटानंतर कुठं होत असेल तर ते संभाजीनगरला होतो. म्हणून मी सर्व डॉक्टरांचा मनापासून कौतुक करतो आणि त्यांचा धन्यवाद करतो की त्यांनी इतकं सुंदर काम म्हणजे करणं जोग नाही आहे सर्वांना वाटतं, पण या ठिकाणी खरंच प्रॅक्टिकल सांगतो, काही बी असलं तर चांगलं काम या ठिकाणी होतं. लोकांना इथं बेडसुद्धा मिळत इतकी परेशानी होती. लवकरच आपण समोरची जागा कॅन्सर हॉस्पिटलसाठी घेऊ, त्याच्यामुळे जास्त कॅन्सरच्या लोकांना त्रास होणार नाही. आणि एक चांगली बिल्डिंग अशी की ज्या ठिकाणी सर्वांना आजाराचं काहीतरी निदान करता यावं यासाठी आपण प्रयत्न करू. परत एक वेळेस मी बाबा तायडे आणि आमच्या हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टरांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद.
आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांचा 2 दिवसापूर्वी म्हणजे 28 ऑक्टोबरला वाढदिवस संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरा झाला. त्या अभावी आम्ही भीमनगर भावसिंगपुऱ्याचे कर्तव्यदक्ष विकास पुरुष, मध्य विभाग प्रमुख ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांनी 28 ऑक्टोबरला, सॉरी, 30 ऑक्टोबर या दिवशी कॅन्सर हॉस्पिटलमध्ये फळे वाटप करण्याचा प्रोग्राम ठेवला. आम्ही सर्व भाऊच्या पाठीमागे आहोत, या तीळ मात्र शंका नाही. तसेच भाऊंना पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जयस्वाल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मोठा उपक्रम हाती घेतला. काय सांगा सर, काय काय कार्यक्रम घेण्यात आले आज?
आज आपल्या या कॅन्सर हॉस्पिटल या ठिकाणी आदरणीय मध्य विधानसभेचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांचा 2 दिवसापूर्वी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरी आपण सर्वांनीच केलेला आहे. परंतु साहेबांना त्या दिवशी वेळ मिळाला नाही, त्यामुळे आमच्या भीमनगर भावसिंगपुऱ्याचे एक धडाडीचं नेतृत्व, ज्यांनी विकासाचा ध्यास घेतला आहे, असे युवकांचे प्रेरणास्थान ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांच्या माध्यमातून गरजू रुग्णांसाठी फ्रूट्स वाटप आम्ही आदरणीय जयस्वाल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. तरी मी व माझ्या परिवाराच्या वतीने आदरणीय जयस्वाल साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे प्रेरणास्थान ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे साहेब यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांना देखील पुढील कार्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कॅन्सर हॉस्पिटलमध्ये फळ फ्रूट वाटण्याचा कार्यक्रम झालेला आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या उत्साहाने जयस्वाल साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. बाबा भाऊने असं ठरवलं की आपण एक 2 दिवसाच्या नंतर आपण एक कार्यक्रम ठेवू कॅन्सर हॉस्पिटलला. हॉस्पिटलला तर प्रत्येकजण फळ फ्रूट वाटतं, पण आपण काहीतरी वेगळं करूया. तर त्यानिमित्ताने आज बाबा भाऊच्या मार्गदर्शनाखाली कॅन्सर हॉस्पिटलमध्ये फळ फ्रूटचा वाटपचा कार्यक्रम झालेला आहे आणि जयस्वाल साहेब स्वतः होते आणि सर्व सहकारी भीमनगर असतील किंवा मध्य विभाग, तीन प्रभागमधील सर्व कार्यकर्ता त्यांच्या हस्ते पार पडलेला.